shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पवित्र श्रावण महिना चालू आहे आणि या महिन्यातील उद्या 12 ऑगस्टला दुसरा श्रावण सोमवार आलेला आहे. श्रावण महिन्यामध्ये भगवान भोलेनाथांची सेवा उपासना जी आहे तर ती केली जाते. तसेच या श्रावण महिन्यामध्ये असणाऱ्या सोमवारचं व्रत जे आहे तर ते देखील केलं जातं. हे व्रत केल्याने विवाहित स्त्रियांना अखंड सौभाग्य प्राप्त होते आणि सर्व इच्छित मनोकामना पूर्ण होतात असं सुद्धा म्हटलं जातं. यावर्षी जो श्रावण महिना आलेला आहे तर तो अतिशय शुभ आणि महत्त्वाचा आहे. 71 वर्षानंतर असा श्रावण महिना जो आहे तर तो आलेला आहे. या श्रावण महिन्यामध्ये 5 श्रावण सोमवार आहेत आणि त्याचबरोबर या श्रावण महिन्याची सुरुवात 5 ऑगस्टला म्हणजे सोमवारपासून झाली होती. या दिवशी सुद्धा अनेक शुभ योग जे आहेत तर ते तयार झाले होते आणि त्याचबरोबर उद्या श्रावणातला दुसरा सोमवार आहे आणि या सोमवारी सुद्धा अत्यंत शुभ असे दुर्मिळ योग जे आहेत तर ते जुळून आलेले आहेत. जसे की आयुष्यमान योग, सौभाग्य योग, सिद्धी योग यासारखे योग जे आहेत तर हे योग या दुसऱ्या श्रावण सोमवारला जुळून आलेले आहेत. आणि अशा शुभ योगामध्ये जर आपण काही प्रभावी उपाय जर केले तर त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होत असतं. श्रावण महिन्यामध्ये भगवान महादेव हे पृथ्वीवरती आलेले असतात आणि आपण त्यांना समर्पित असणाऱ्या दिवशी काही प्रभावी उपाय जर केले तर आपल्याला त्या उपायांचं निश्चितच फळ प्राप्त होत असतं. तर उद्या दुसरा श्रावण सोमवार आहे तर आपल्याला शिव मंदिरामधून ही एक वस्तू घरी आणायची आहे. ही वस्तू घरी आणल्याने कठीणातील कठीण इच्छा ही 100% पूर्ण होईल. 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होऊन आपल्या घरामध्ये चहूबाजूने धन पैसा संपत्तीही येऊ लागेल आणि या उपायामुळे आपल्या आयुष्याचं सोनं हे झाल्याशिवाय राहणार नाही. इतका प्रभावी उपाय जो आहे तर तो आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, श्रावण महिन्यामध्ये जे सोमवार येतात तर या सोमवारच्या दिवशी आपण महादेवांची पूजा करून वेगवेगळे कडधान्य जे आहेत तर ते शिवामूठ म्हणून अर्पण करत असतो. उद्या जो सोमवार आलेला आहे तर या सोमवारची शिवामूठ जी आहे तर ते तीळ आहेत म्हणून तिळाचे शिवामूठ आपल्याला अर्पण करायचे आहेत. आता मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही संपूर्ण दिवसामध्ये कधीही करू शकता. सकाळी करू शकता किंवा संध्याकाळी देखील करू शकता.
जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे. स्नान करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर तुम्हाला पांढरे तीळ टाकायचे आहेत. स्नान केल्यानंतर स्वच्छ कपडे तुम्हाला परिधान करायचे आहेत. यानंतर आपल्या देवघरातल्या देवतांची तुम्हाला पूजा अर्चा करून घ्यायची आहेत. देवघरामध्ये शिवलिंग असेल तर त्यावर तुम्हाला पंचामृताने किंवा दुधाने अभिषेक करायचा आहे. यानंतर तुम्हाला एका तांब्यामध्ये थोडेसे पांढरे तीळ टाकून या तिळाने सुद्धा तुम्हाला शिवलिंगावरती अभिषेक करायचा आहे. जरी आपण मंदिरामध्ये पूजा करणार असेल तरी सुद्धा आपल्या देवघरामध्ये शिवलिंग असेल तर त्याची प्रत्येक सोमवारी पूजा जी आहे तर ती झालीच पाहिजे. इतर दिवशी आपण नाही करू शकत, हरकत नाही, परंतु सोमवारच्या दिवशी त्या शिवलिंगावरती पूजा अभिषेक जो आहे तर तो झालाच पाहिजे. यानंतर आपल्याला व्रताचा संकल्प करायचा आहे आणि यानंतर तुम्ही हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे. ही सगळी सेवा तुम्ही सकाळी केली आणि उपाय हा तुम्ही नंतर संध्याकाळी किंवा दुपारी केला तरीसुद्धा चालेल. आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला शिवमंदिरामध्ये जायचं आहे. तुमच्या घराजवळ जिथे कुठे महादेवाचं मंदिर असेल तर तिथे तुम्हाला जायचं आहे. जाताना तुम्हाला काय करायचं आहे, एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. कलशामध्ये स्वच्छ पिण्याचं पाणी भरायचं आहे. थोडेसे चिमूटभर त्यामध्ये पांढरे तीळ टाकायचे आहेत. यानंतर 5 बेलाची पानं घ्यायची आहेत आणि या सगळ्या वस्तू घेऊन तुम्हाला महादेवाच्या मंदिरात जायचं आहे. गेल्यानंतर आपल्याला उत्तरेकडे तोंड करून बसायचं आहे. हे जल जे आहे तर ते शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. जी 5 बेलाची पानं तुम्ही घेतली होती त्या पानावरती तुम्हाला लाल किंवा पिवळ्या चंदनाने ओम नमः शिवाय असं लिहायचं आहे. आता हे कसं लिहायचं आहे हे तुम्हाला स्क्रीनवरती मी दाखवलेलं आहे. तर आपल्याला 3 पानांचं एक बेलपान घ्यायचं आहे. कुठेही तुटलेलं फुटलेलं असे बेलपान घेऊ नका. चांगलं असं 3 पानांचं एक बेलपान घ्यायचं आहे. हे ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे प्रतीक आहे. यानंतर या पानावर तुम्हाला जे सगळ्यात वरचं पान असतं त्यावरती ओम लिहायचं आहे आणि यानंतर ना खालचे जे 2 पान आहेत त्यावरती नम आणि शिवाय असं लिहायचं आहे. अगदी याच प्रकारे पाचही पानांवरती आपल्याला हा मंत्र जो आहे तर तो लिहून घ्यायचा आहे. आता लाल किंवा पिवळं चंदन हे तुमच्या घरी असेल तर जाताना घेऊन जा, नसेल तुमच्या घरी तर प्रत्येक शिवमंदिरामध्ये या दिवशी चंदन जे आहे तर ते ठेवलंच जातं, तिथून सुद्धा तुम्ही हे चंदन जे आहे तर ते घेऊ शकता. जेव्हा तुम्ही ही बेलाची पानं हा उपाय करण्यासाठी घेणार आहे त्यावेळी त्याचा तो देठ असतो तर तो तुम्हाला काढून टाकायचा आहे. फक्त 3 पानं जी आहेत तर तीच तुम्हाला ठेवायची आहे. आणि यानंतर एक बेलाचं पान हे हातात घ्यायचं आहे. पुरुष असेल तर पुरुषांनी ओम नमः शिवाय, स्त्रिया असेल तर स्त्रियांनी नमः शिवाय असं म्हणत हे बेलाचं पान जे आहे तर ते शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. अर्पण करताना आपण ज्या साईडने हा मंत्र लिहिला आहे तर तो मंत्र खालच्या बाजूने येईल अशा पद्धतीने हे शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. याच पद्धतीने तुम्हाला हा मंत्र म्हणून तुमची इच्छित मनोकामना व्यक्त करायची आणि ही 5 बेलाची पानं जी आहेत तर ती तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायची आहे.
यानंतर तिथे बसून तुम्हाला 108 वेळा महामृत्युंजय मंत्राचा जप करायचा आहे. महामृत्युंजय मंत्र हा कोणता आहे हे तुम्हाला स्क्रीनवरती मी दिलेला आहे. तर हा महामृत्युंजय मंत्र आहे. तर तुम्ही हा मंत्र जो आहे तर तो 108 वेळा म्हणायचा आहे. सोमवारच्या दिवशी जो व्यक्ती हा मंत्र म्हणतो त्या व्यक्तीच्या सर्व इच्छित मनोकामना पूर्ण होतात. भगवान महादेवाला प्रसन्न करून घेण्यासाठी हा मंत्र अतिशय प्रभावी मानला जातो. जो पण व्यक्ती या मंत्राचा जप करतो त्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये कोणतेही संकट, दुःख, अडचणी या उरत नाही. त्या व्यक्तीवरती महादेवाची विशेष कृपा जी आहे तर ती होत असते. म्हणून तुम्हाला हा अतिशय प्रभावी मंत्र जो आहे तर तो म्हणायचा आहे. आणि यानंतर जी 5 बेलाची पानं अर्पण केली होती त्यातलं एक बेलाचं पान जे आहे तर ते तुम्हाला उचलून आणायचं आहे आणि आणल्यानंतरनं आपल्या पैशांच्या पॉकेटमध्ये ठेवायचं आहे किंवा आपल्या घरामध्ये जिथे आपण धनसंपत्ती ठेवतो तर तिथे हे पान तुम्हाला ठेवायचं आहे. हे पान जरी सुकलं तरीही आपल्याला तसंच ठेवायचं आहे. हे पान जे आहे तर यावरती एक विशेष प्रकारची सेवा झालेली असते, अभिमंत्रित केलेलं हे पान असतं आणि यामध्ये लक्ष्मी आकर्षित करण्याची एक शक्ती असते. यामुळे आपल्याला कधीही पैसा, धन, संपत्ती ही कमी पडत नाही. हा उपाय केल्याने आपल्या घरामध्ये जर पैसा टिकत नसेल तर तो पैसा टिकायला सुरुवात होते. घरामध्ये आजारपण असेल तर ते सुद्धा निघून जातं. घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही नांदत असते. घरातील गरिबी आणि दरिद्री ही देखील नष्ट होते. म्हणून तुम्हाला या अतिशय शुभ योगामध्ये उद्या हा उपाय जो आहे तर तो आवर्जून करायचा आहे. जर तुम्हाला 108 वेळा हा मंत्र बोलणं शक्य झालं नाही तर तुम्ही 21 वेळा हा मंत्र म्हटला तरी सुद्धा चालेल, तरीही तुम्हाला याचं फळ जे आहे तर ते प्राप्त होईल. हा उपाय केल्याने तुमच्या मनातील कठीणातील कठीण इच्छा ही 100% पूर्ण होईल. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.